हां फास्टिंग तो करते हैं तो बिल्कुल इसे तो ओके ना ये तो ही थी हम करा सकते हैं हां या ये ना आ हां ये भी करा दे आज तो वाला है ना दो तीन पॉइंट दे दो एवढा पैक कर दो रामेश्वर वाला हां वापस से देखा है तो बता दे ये लाए चलते हैं आज एड्रेस और दे दिया मंगवा लो एड्रेस बुधवार की बाय लगा दे हां

सगळं लवकर सडन तू मारत थांबलाय पावतोय पावतो टाक पण गावखान चाललं सांगतोय माणूस का गाडी उभी असताना सांगितलं तू गप्प रेकॉर्डिंग माहिती लायसन्स बघितलं ना दहा मिनटं झालं लायसन्स नाही विषय म्हणून काय म्हणलं तुझा लायसन नाही तुझ्या काय बोलल काय म्हणलं होतं काय दंड म्हणलं का नाही गप्पा कसं मारत त्यांचं सगळं म्हणतोय माणूस आल्यावरती काम सांगायला लागल्यावर घेणार